नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. आज आपण डिपार्टमेंट व्हिजिट करूया. म्हणजे इथे तुम्ही पाहणार लेहंग्याचे कलेक्शन तुम्हाला ह्या ठिकाणी मिळते. तुम्ही पाहू शकता अगदी भारी आणि छान लटकन सुद्धा अवेलेबल आहे. दोन प्रकारचे दुपट्टे इथे पाहायला मिळते. तसं पद्धतीचं तुम्हाला लेहंगे वगैरे पाहिजे असेल ते अवेलेबल आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर या बाजूलाही खूप सर्व व्हेरायटी अवेलेबल आहे. जसं की वर्क लेहंगा ज्याला म्हणलं जात असतं, डायमंड वर्क मध्ये, सुपर नेट मध्ये चांगल्या प्रमाणाची डिझाईन तुम्हाला इथे मिळणार आहे. बनारसी पाहिजे असेल तीनशे तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस होत असते. तर लेहंग्यामध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचे तरी उत्तम आहे. बट आज आपण बोलूया साड्यांच्या बिझनेस बद्दल. साड्यांची व्हेरायटी खूप सर्व आहे, तर आपण वन बाय वन पाहूया आणि सांगणार आहे का कशा पद्धतीने तुम्ही विक्री करू शकता. तर ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळते, कॅटलॉग सुद्धा पाहायला मिळते. हे पहा, हे पूर्ण कॅटलॉग आहे. जे पोस्टर तुम्हाला नजर येत आहे ना, ते पूर्ण पोस्टर मध्ये कॅटलॉग पिक्चर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन आणि डिझाईन ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे एका बंचची जर मी तुम्हाला सांगू तर इथे तुम्ही पाहू शकता चार डिफरंट स्टाईल मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहे. आणि व्हेरायटीची जर गोष्ट करू तर तुम्हाला फक्त एकशे वीस रुपयापासून अशा पद्धतीची फॅन्सी व्हेरायटी मिळणार आहे. एकशे वीस रुपये कॅटलॉग पीस विथ तुम्हाला डायमंड वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क आणि बॉर्डर सुद्धा अवेलेबल आहे. मात्र मात्र एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे पर्टिक्युलर ह्या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे वर्क साडीची. आणि ह्या बाजूला जर आपण जाऊया तर इथे तुम्हाला कॉटन साडी पाहायला मिळणार आहे. तर कॉटन साडीमध्ये खूप सर्व वस्तू का असते, जसे काही कोटा कॉटन, मलमल कॉटन, लिलन कॉटन, जाम कॉटन. तर इथे तुम्ही पाहू शकता कस्टमरांनी जे वस्तू का पसंत केलेल्या ते वस्तू का काढले गेलेले आहेत आणि थोडंसं स्टॉक सर मेंटेन करत आहे. कोणची वस्तू का विक्री गेली, कोणची वस्तू का बाकी आहे, कशा पद्धतीने लावावं किंवा कशा पद्धतीने दाखवावं, तर हे मेंटेन करतात. हे जे सर आहे ते कॉटन डिपार्टमेंट म्हणजे हेड आहेत. तर तसंच तुम्हीही जर तुमचं स्वतःचं दुकान आहे, साड्यांचं दुकान करत आहे, तर हिसाब किताब खूप महत्वाचा असतो. तसंच इथे तुम्ही पाहू शकता परफेक्टली वस्तू इथे मेंटेन केलेली आहेत आणि तशीच वस्तू का तुम्हाला सुद्धा मेंटेन करायला पाहिजे, कारण की आपण ही सर्व वस्तू का विक्री करणार आहे. या बाजूला जर तुम्ही बघणार तर अजमेरा फॅशनची पॉलिथिनचंही तुम्हाला झिपर बॅग पॅकिंग मिळणार आहे साड्यामध्ये. साड्यांचा बिझनेस खूप उत्तम आहे, चांगला आहे, द्या घ्यायसाठीही लागतो. म्हणजे एक नवरी पण आली तरी आपल्याला त्याला त्यांच्या वटीमध्ये साडी द्यायलाच लागते.
किंवा ब्लाऊज पीस तर द्यायलाच लागतो. तर तशाच पद्धतीने साड्यांचा बिझनेस खूप चांगल्या प्रमाणात झालेला आहे. या बाजूलाही साड्या आहेत. साड्यामध्ये तुम्हाला मी एक कॅटलॉग पिक्चर दाखवणार आहे. हे पहा, इथे कोड लिखलेला आहे, बारकोड सिस्टम आहे. बारकोड सिस्टमच्या थ्रू पर्चेसिंग करू शकता. बारकोड सिस्टम दिलेला आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला अगदी छान आणि आताचे जे फॅशन मध्ये जी वस्तू का चालताय ना ते कलर चार्ट बघत आहे. तुम्ही साड्यांचं लुक पहा आणि डिझाईन पहा. इथे तुम्हाला एकदम वेगळी वेगळी स्टाईल मध्ये मिळणार आहे. इथे प्रिंट तुम्ही बघणार तर तुम्हाला अगदी छान आणि उठावदार प्रिंट तुम्हाला मिळत आहे. हे हे जे कॉन्सेप्ट आहे ते नवीन आहेत आणि लाईट कलर बेस मोस्ट ऑफली आताच्या टायमामध्ये महिलांना असे कलर आवडतात. म्हणजे यंग जे असतात किंवा गर्ल्स आहे त्यांना जर साडी नेसायची असेल तर अशी काही नवीन स्टाईल मध्ये साडी त्यांना आवडते. तर तसे साड्यांचेही कलेक्शन अवेलेबल आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर या बाजूलाही तुम्हाला साड्यांचे जे कलेक्शन आहेत ते मेंटेन करताना आमचे जे सर आहेत ते तुम्हाला दिसत असतील. कारण की जे वस्तू का डिमांडेड असतात ना ती वस्तू का इथे मिळत असतात. म्हणूनच कोणता माल खपलाय कोणता माल बाकी आहे तर मग ते दोन्ही वस्तू मेंटेन करून कारखान्यामध्ये नोट डाऊन केली जात असते, म्हणजे त्याच्या थ्रू माल रेडी होतो. तर या बाजूला सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे काटा पदराची साडी. पॅकिंग तुम्ही पाहू शकता, अप्रतिम उत्तम तुम्हाला इथे पॅकिंग मिळते. पॅकिंग ही तुम्हाला वेल्वेट मध्ये बॉक्स मध्ये मिळणार आहे. हे पहा, चार पीसचा सेट आहे, चार डिझाईन वेगळी येणार आहे. या बाजूला प्रिंटेड साड्या आहेत आणि कस्टमर इथे आलेले आहेत. मॉर्निंगचा टाइम आहे, सकाळच्या वेळी पर्टिक्युलर असं असतं की कस्टमर नसतात तर प्रॉडक्ट व्यवस्थित दाखवली जात असते आणि तशी तुम्हाला माहिती सुद्धा व्यवस्थित दिली जात असते. कस्टमरांची भीड असल्यावर थोडंसं चुका होऊन जातात, म्हणजे की तुम्हाला काही कलेक्शन दाखवायचं असतात बट ते कलेक्शन कस्टमर घेत असतात, मग ते नाही दाखवू शकत, तसं होतं. बट आता आपण आलेले आहे कॅटलॉग डिपार्टमेंटमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर व्हेरायटी आहे. छान अशी साड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी ही मिळून जाणार आहे. रेग्युलरच्या हे साड्या आहेत आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दाखवले जाणार. हे पहा, हे जसं सरांनी एक बंडल घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दहा कलर येणार आहे, तर दहा डिझाईन तुम्हाला मिळणार आहे आणि असेच बंडल वाईज तुम्हाला परचेस करायचे. कोणताही पीस सिंगल नाही मिळणार, सेट टू सेट मिळणार आहे. कलेक्शन अप्रतिम मिळणार आहे, कलेक्शनची गॅरंटी राहणार आहे. भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. बांधणीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तरी सुद्धा अवेलेबल आहे. बांधणीमध्ये जर तुम्हाला वेगळी स्टाईलची डिझाईन पाहिजे असेल ती सुद्धा अवेलेबल आहे. हे पहा, बांधणीचं कॉन्सेप्ट म्हणजे एका एक साडी जर तुम्हाला आवडते किंवा एक कलर तुम्हाला आवडतो, लाल कलर किंवा पिवळा कलर, त्याच्यामध्ये विभिन्न डिझाईन तुम्हाला मिळेल. कलर ऑप्शन सुद्धा मिळून जाणार आहे. बट एका कलर चार्ट मध्ये तुम्हाला खूप सर्व व्हेरायटी मिळणार आहे. दहा हजार पेक्षा तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे साड्यामध्ये. मग जॉर्जेट असो, सिफॉन असो, वेटलेस असो किंवा तुम्हाला साईज सिफॉन पाहिजे, ब्रासो मध्ये पाहिजे, क्रॅप मध्ये पाहिजे, भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. आणि आताचा जो टाइम आहे, सकाळचा वेळी जो टाइम असतो आमचा, तो थोडासा कसं असतो की माल जो विक्री केलेला आहे तो सेटअप करा आणि कोणता माल राहिलेला आहे तो सेटअप करा. तर इथे तुम्ही पाहू शकता जे सकाळचा टाइम आहे त्या सकाळच्या टायमामध्ये काम कामाची जी प्रोसेसिंग आहे ती कशी होते. तर तुम्हालाही साड्यांचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हीही भेट घेऊ शकता.
कारण की साडी आपला परिधान आहे. आपण आज नाही उद्या, उद्या नाही परवा साडी नेसतोच नेसतो, कारण की आपल्याला ती गरज लागते. आणि भारतामध्ये साडी नाही नेसणार तर कुठे नेसणार? तर साड्यांचं कलेक्शन जर तुम्ही ठेवत असले तर असे ठेवा जे डिमांडमध्ये आहे. डिमांडेड प्रॉडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आता मी अजून एक तुम्हाला कलेक्शन आणि डिझाईन दाखवणार आहे. हे पहा, ही प्लेन साडी. प्लेन साडी आता मोठे मोठे म्हणजे लग्न आहेत किंवा मोठे मोठे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये ही प्लेन साडी आता नेसत आहे. तर तशी प्लेन साडीचंही कलेक्शन अवेलेबल आहे. तेही तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळत आहे, झिपर बॉक्स पॅकिंग येणार आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, पॅकिंग तुम्हाला अशा पद्धतीने येणार आहे. कलर तुम्ही पाहू शकता, red colour, green colour, pink colour, पिवळा कलर आणि इथे तुम्हाला ब्लू कलर मिळत आहे. म्हणजे कलर ऑप्शन दिले जाते. आणि हे अशा मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये ही साड्या वेअर करणारे कलेक्शन ही सुद्धा तुम्हाला रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. फॉर्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस सुरू होते. बाकी तुमच्यावर आहे, तुम्ही तुमच्या बिझनेस मध्ये कोणची कोणची व्हेरायटी मेंटेन करायचा विचार करताय. जसं पंचेचाळीस आहे, नव्याण्णव आहे, एकशे पंचवीस आहे, दोनशे आहे, तीनशे आहे, चारशे, रक्कम तुम्ही तुमच्या हिशोबाने मेंटेन करू शकता. तसे हे कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्ही फॅक्टरी प्राइस मधनं घेणार तर तुम्हाला खरं चांगला नफा होणार आणि चांगला नफा झाल्यावर तुम्ही उत्तम क्वालिटीचा आणि उत्तम व्यवसाय करू शकता. एक अजून एक प्रिंट साडीमध्ये व्हेरिएशन आलेलं आहे, नवीन आहे, तेही दाखवते. हे पहा, फोईल मिररचं काम झालेलं आहे खालच्या भागाला, म्हणजे साडीची जी निरा येणार आहे त्या बाजूला तुम्हाला फोईल मिररचं काम मिळत आहे. तसंच जर मी तुम्हाला दाखवू इथे प्रिंट, प्रिंट ही अगदी छान आणि अगदी सुंदर मिळते. कलमकारीची डिझाईन आहे आणि अगदी बाटिक प्रिंट मध्ये केलेली आहे तशी ही डिझाईन आहे. बांधणीचा कॉन्सेप्ट आहे, अगदी छान आणि सुंदर कलेक्शन अवेलेबल आहे. भरपूर कलेक्शन आहे, शक्य तेवढे कलेक्शन मी नक्की दाखवत असते. तर तुम्हाला तुमच्या गावाच्या हिशोबाने, तुमच्या शहराच्या हिशोबाने, तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे लोक काय घालतात त्या पद्धतीने कलेक्शन पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता. तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळतील. ए वन क्वालिटीचा आणि चांगला व्यवसायासाठी पूर्ण सपोर्ट मिळणार आहे अजमेरा फॅशनचा. तो स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ऑनलाईन डिपार्टमेंटचा, किंवा टेक भेट घेऊ शकता. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, 3rd Floor. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.